सावळेश्वर इथल्या 30 ते 35 महिला जे की 4 ते 5 दिवसापासून सरकारी कार्यालयाच्या सहीसाठी खेटे घेत आहेत. बांधकाम कामगार प्रमाणपत्रासाठी ते सावळेश्वर ग्रामपंचायतचे सचिव यांच्याशी त्यांनी सही मागल्यानंतर सर्व कागदाची पूर्तता झाल्यानंतर त्यांनी सही द्यायला नकार दिला आणि शिवसाहेब सही करतील या अनुषंगाने त्यांनी नगरपालिकेला पाठवले. नगरपालिकेकडे विचारणा केली असता त्यांचं म्हणणं येते की सावळेश्वर हे आमच्या कार्यक्षेत्रामध्ये येत नसल्यामुळं आम्ही त्याच्यावर स्वाक्षरी करू शकत नाही. तर या एकंदर प्रक्रियेमध्ये त्यांची मजुरी बुडून 4 ते 5 दिवस झालं चिखल तुडवीत त्या तालुक्याच्या ठिकाणी गटविकास अधिकारी असो, नगरपालिका असो किंवा ग्रामसेवक असो यांच्याकडे सतत सातत्याने चकरा मारत आहे. आणि शासनाने शोकांतिका अशी आहे की शासनाने गोरगरिबासाठी जे काही योजना राबवल्या आणि त्याचे सर्व निकष पाळूनसुद्धा जर का लाभार्थ्याला लाभ मिळत नसेल तर लाभार्थ्यांनी करायचं काय? मी रिपब्लिकन सेनाचा जिल्हा अध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर यांच्याकडे त्यांनी या सदर संदर्भात दाद मागली असता सामाजिक बांधिलकी जपत यावेळी अधिकारी वर्गांना तशी विचारणा केली. संबंधित अधिकाऱ्यांनी आपापल्या सोयीचे GR आम्हाला उपलब्ध करून दिले. त्या पद्धतीने त्या GRवर सर्व त्याचे अभ्यास करून त्याच्या आणखी काय निघेल आणि कशा पद्धतीने न्याय देता येईल ते तर आम्ही यासाठी संघटना आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू. पण जे लाभार्थी पीडित आहेत, 4 दिवसापासून वनवन फिरत आहेत, त्यांचं मनोगत आपल्यासमोर व्यक्त करतील.
गेल्या 8 दिवसापासून फिरत आहे. गेल्या वर्षी 3 महिने, मागा 8 दिवस येऊन एक झारा व्हायला, पुन्हा मजुरी बुडायली आमची,
आम्हाला पहिल्यांदा दिले. बार बार
तेच ते.
रोड बुडायला, इकडे तिकटाच येणं जाणं.
4 दिवस झाले फिरायलेच बाह्या महिला मंडळी, त्यांना सही देण्याची बहुत गरज आहे, त्यांना द्यायला लागत होती, पण तरी पण बाह्या किती दिवस फिरणार आता?
लेकरं बाळाले
लेकरं त्याचे परेशान व्हायले, तर त्याची सही गरजेची आहे, यायला द्यायला लागत होती.
गरम शॉप देणं, गरम शॉप सांग.
त्यानं का असे करायले तर द्यायला लागत होती, पण चिखल तुडवीत सगळे हे करीत कामं द्यायची बुडवत द्यायले, ते सही का देणार झाली? त्याची बाह्याची हीच ही आहे अट. सहीसाठी इकडे तिकडे फिरत आहे त्यांना.
बाया म्हणलेले आहो तरी आम्हाला गरम सोप तरी देण्यात झाला. तर आम्हाला म्हणले आम्ही मिटिंग घ्या गावामध्ये, गावामध्ये मिटिंग घेतली तरी आम्हाला गरम सोप देण्यात झाला. आम्हाला म्हणाले ते हे आणा म्हणाले, GSTचं खातं आणा म्हणाले, घरपट्टी आणा, काय की आणा, हे आणा, पैसे ते आणा.
GSTचं नंबर घरपट्टी
आम्ही कुठून आणू शकतो? आम्हाला पहिल्यांदा चाल काला लावली अशी, आणि आम्हाला नाही का पहिल्यांदा लावले ना आम्हाला या असे काला सांगले आम्हाला.
करा म्हणून हे त्याची लालच दाखवली. दोनदा सह्या दिल्या, तर आता चौथी बार आम्हाला देना झाली. तर आता हे चौथी बार म्हणजे बार बार आम्हाला अडचणी आल्या त्या लेकराला, त्याच्यासाठी हे लालूच लावली आम्हाला, त्याच्यासाठी आम्हाला देणं झाले काले लालूच.
म्हणजे आम्ही आमच्या जीवनामध्ये जे काही समजा संघर्ष करून आम्ही आमची उपजीविका हे करत होतो, हे अशा पद्धतीचं एकतर शासन सरकारचं असं एका पद्धतीचे निवडणुकीपोटी लोभ दाखवून लाभार्थ्यांना लाभ न पोहोचणे, नाना प्रकारचे गरज नसताना कागदपत्राची पूर्तता करणे, करायला लावणे, त्याच्यामध्ये त्रुटी सांगणे, म्हणजे नाहक येरझाऱ्या करणे, हे अशा संदर्भामध्ये एकंदर लाभार्थ्याची आज जी मानसिकता आली की ते या उद्वेगानं शासनाला म्हणू इच्छितात की हे आम्हाला या गोष्टीची लालच कशाला दाखवली. याच वाक्यामध्ये एक लाभार्थ्याची शासनाविषयी आणि प्रशासकीय अधिकाऱ्याविषयी चीड आणि त्यांचा संताप व्यक्त.